मित्रांनो, उंब्रज pandharpur या हायवे लगत श्री सिद्धनाथ पेट्रोल पंप यांनी ही विठुरायाची सुंदर आणि सुबक मूर्ती आपल्या पेट्रोल पंपच्या बाहेर प्रस्थापित केली आहे. पण त्यांना माझी विनंती आहे, त्यावर छत्री किंवा काहीतरी संरक्षण करण्याची व्यवस्था करावी. विठुरायाच्या पवित्र रूपाला उन्हात उभे ठेवू नये. तुझं नाव सांगता येडे आधी.
आदित्य कुंभार.
आदिती काय कुंभार काय? मित्रांनो, उद्या कार्तिक एकादशी आहे आणि मी पंढरपूरमध्ये आता पोहोचलोय. आज रात्री आदल्या दिवशीच पंढरपुरामध्ये. आता चंद्रभागेमध्ये आमची स्नान वगैरे झालं आणि या माऊलीकडनं आता आम्ही गंध वगैरे लावलाय आणि आता लगेच आम्ही जाणार आहे पांडुरंगाच्या दर्शनाला. बारा नंतर एकादशी चालू होणार, म्हणजे बारा नंतर आम्ही दर्शन करणार आणि मग इथून प्रस्थान आपल्या गावाला. रामकृष्ण हरी. काय सांगशील, किती पब्लिक येतं इथं? आषाढी कार्तिकीपेक्षा ह्यावेळी जास्त असतंय ना?
ह्या बारीने कमी आले.
ह्यावेळी कमी असते ना आणि आषाढीला एकदम जास्त असते ना? चालेल. किती झालं तुझं? मित्रांनो, अकरा अकरा दोन हजार चोवीस, उद्या बारा अकरा दोन हजार चोवीस, उद्या एकादशी आहे, कार्तिकी एकादशी. आपण पंढरपुरात पोहोचलोय कार्तिकी वारी निमित्त चंद्रभागे ठिकाणी आणि असे बरेच वासुदेव असतात इथं. तर जरा वासुदेव आम्हाला काय सांगाल तुम्ही?
नेमकं काय पाहिजे?
हा, नेमकं काय सांगू शकता तुम्ही जनतेला?
नेमकं काय पाहिजे?
कितीतरी वासुदेव इथं असतात, वासुदेव काय सांगतो?
हो, वासुदेव ही परंपरा चालवित आलेली भगवंताची, नामाचा गजर, उद्धार, देहाचा का
कॅमेऱ्यात बोला. आहे ना, आहे ना. आता एवढं वासुदेव जेवढं फिरते ती, मग ते काय करत असतात? त्यांचं नेमकं कार्य काय
उद्धार कर, उद्धार आहे जनताचं कल्याण. तुका म्हणे स्नान देगा देवादान, कोण्या घरचं लेकरू खून उद्धार, आईबापाच्या नावाचा परंपरा चालवित आलेली.
आहे का? आहे ना. पण आता जे गावोगावी फिरत होता तुम्ही लोक, ते कोणतीही गाणी वासुदेव आला रे वासुदेव आला, तो प्रकार आता आमच्याकडे बंदच झालाय.
अभंग
लहानपणी आमच्या यायचा वासुदेव, आता काय येत नाही.
चालूच आहे.
आमच्या पाटण तालुक्यात तर यायचे बंद झाले तर बघा, दोन चार वासुदेव सोडा आमच्याकडे पण.
आता
रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
पण दोन चार वासुदेव आमच्याकडे पण येऊ द्या यार, आम्हाला पण जरा आमच्या लेकरा बाळांना कळू द्या की बाबा असा वासुदेव येत होता, है ना?
आनंद आहे, आनंद, आनंद आहे, आनंद आहे.
याल ना?
येऊ
बरं, या व्हिडिओच्या माध्यमातून ऐका रे वासुदेवांनो, तुम्ही वासुदेवांनो आमचे हा म्हणा म्हणा बघू एखादं मस्तपैकी एखादं
गाणं म्हणायचं, गाणं म्हणायचं काय? आम्हाला नरहरी वाईला जाणार, हरीचे भजन कधी करणार, देवाचे भजन कधी करणार.
दुसरा एखादा माझ्या पहिल्या व्हिडिओत आहे.
दुसरं म्हणायचं. बर. पहा कर्माची गत किती न्यारी, अशी देवाची लीला ये सारी.
अजून कडक एखादं, अजून एखादं कडक स्पीड मध्ये.
नको ठेव. अजून एक बर. तुझ्या पोटी येईल तुझा बाळ छोटा, मोठाच होईल.
धन्यवाद वासुदेव माऊली, धन्यवाद. रामकृष्ण हरी, तुमची कृपा राहावा आमच्यावर. कार्तिकी एकादशीला पंढरपूरची शोभा अनेक पटीने वाढते. या दिवशी भक्तांची गर्दी, मंदिरातील भव्य सजावट आणि पवित्र वातावरणामुळे पंढरपूर एका अलौकिक नगरीसारखे दिसते. या दिवशी प्रत्येक भक्त आपल्या मनातील भाव विठ्ठलासमोर ठेवतो. काही जण आनंदाच्या अश्रूंनी डबडबतात, तर काही जण आपल्या मनातील वेदना विसरून जातात. मला असं वाटतंय की विठ्ठलाला काही मागण्याची गरजच भासत नाही. फक्त त्याची नजर आपल्यावर पडली की बस, आपल्या आयुष्याचा भार त्याचा तोच सांभाळत असतो, एखादा आईबाप होऊन. मित्रांनो, पंढरपूर हे एक केवळ गाव नाही, तर तो भक्तीचा सागर आहे. लाखो भाविकांचे जन्मभराचे ध्येय असलेले हे पवित्र स्थळ आहे. पंढरपूरचे आकर्षण फक्त मंदिरापुरते मर्यादित नाही. चंद्रभागा नदी, पुंडलिक मंदिर आणि इतर पवित्र स्थळं देखील भक्तांना आकर्षित करतात. पंढरपूरची यात्रा आज आपल्याला एक वेगळे जग दाखवते. येथे धर्म, जात, पंथ याचे भेदभाव विसरून सर्वजण एकत्र येतात. विठ्ठल Rukmini च्या चरणी सर्वांचे मन एकरूप होते. पंढरपूर हे खरोखर सद्भावनेचे केंद्र आहे. मित्रांनो, विठ्ठल आणि वारकऱ्यांचा हा प्रेमळ संबंध पिढी दर पिढी चालत आला आहे आणि तो कायम राहील. रामकृष्ण हरी.